संघ विरोधी प्रचार करणाऱ्यांची दुकानं बंद होणार असल्यामुळे आता अनेकांना कोणाला तळमळ वाटते, कोणाला मळमळ वाटते.
संघाच्या कार्यक्रमावरती राज ठाकरेंनी टीका केली आहे. अ, सरसंघचालकांनी मराठी भाषेसंदर्भात जे विधान केलं होतं अ, ते कुठेतरी त्याला खोडून काढले आणि जी मंडळी कार्यक्रमाला उपस्थित राहिली होती ती मोदी सरकारच्या भीतीमुळे उपस्थित राहिली होती असं तुम्ही म्हणता.
माझं तर अगदी स्पष्ट मत आहे की ज्या लोकांना निमंत्रण मिळालं नाही त्यांना वाईट वाटतंय आणि म्हणून ज्यांना निमंत्रण मिळालं त्यांच्यावर ते टीका करतायत. मला असं वाटतं की संघाचे शंभर वर्ष पूर्ण झाले. शंभर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल संघाच्या संदर्भात लोकांना वाद अपवाद किंवा स्पष्ट माहिती मिळावी, लोकांच्या मनातले प्रश्न दूर व्हावेत, याकरता समाजातल्या विविध क्षेत्रातले, विविध जाती समाजाचे, विविध उद्योगातले असे सगळे लोक त्या ठिकाणी निमंत्रित केले होते. आणि आपण बघितलं असेल तर बहुतांश लोक असे होते की ज्यांचा कधीही संघाशी संबंध आलेला नाही. आणि विशेषतः दोन दिवस माननीय पूजनीय सरसंघ चालकांनी केवळ मार्गदर्शन केलं नाही तर आलेल्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलं आणि जी उत्तरं त्या ठिकाणी आलेली आहेत त्यामुळे संघ विरोधी प्रचार करणाऱ्यांची दुकानं बंद होणार असल्यामुळे आता अनेकांना कोणाला तळमळ वाटते, कोणाला मळमळ वाटते, वेगवेगळ्या गोष्टी होत आहेत. त्यामुळे अनेक लोक बोलून राहिलेले आहेत. मला असं वाटतं की या संदर्भात त्यांची असूया एवढीच असावी सगळ्यांची की आम्हाला का बोलवलं नाही.